काढ ना शेट.
ये.
अडीचशे.
अडीचशे
एअरपोर्ट पण नाही तर
हे गेलाय त्यांना गाडी आता
आम्ही गाडी गेले, ही गाडी गेले मट्टी.
आता गाडी आता आम्हाला जायला गाडी ना
तो कडीवा आहे.
जायला जायला गाडी नाही ह्याच्यातली आता.
आमचा रोड खराब झाला तर आम्ही गेला.
आणि आमची गेले गाडी जी आलं शोरूम मध्ये आले आहे का बाई?
आणि आता सिंगर आलाय ना, सिंगर सिंगर आलाय.
आणि हे सिंगर आहे गणेश दोरे.
गणेश दोरे सिंगर. माहिती आहे
कितीला
एक गाणं होऊ दे.
आणि आमचे दादा आहेत, लय स्वस्त मध्ये किमती आहेत.
त्या
काय घ्यायचं असेल तर आमच्या दादाकडे या. दादा तुम्हाला काय वाटतंय असा कस्टमरला काय ऑफर वगैरे?
चपला पण आहेत. बरा वाटतंय सर. काय डिस्काउंट?
काहीच नाही, तरी पण द्या भेट आपल्या शॉपला.
नाव नाव काय?
आपलं नाव काय आहे दादा? हा हे बघा
माय चेक the Sami.
दादा टेस्टिंग करतो मायकाची. टेस्टिंग कर ना.
चला आता पुढं.
Okay okay, thank you.
चल चल मोर
असे दादांनी आम्हाला टेस्टिंग दाखवले. आणि तुषार पादेर काय बोलतो तू दादाच्या दुकानावर आल्याबद्दल?
आलो मुच भारी आहे, बघू शकता तुम्ही. बावली दे का या माकाड दे का माकाड बघू शकता तुम्ही.
आयफोन आयफोन याच्यात व्हिडिओ बारीक येते हा.
घेतला ना लेट पण टेट,
घेतला ना बाईनी
लेट पण टेट.
कॉंग्रॅच्युलेशन
युट्यूबचे पैसे आल्या, पैसे आले त्याच्याबद्दल त्यांनी पेमेंट
युट्यूबच्या. हे शेट येतो का? दहा दीडशे ना
तुम्ही जे परेल जे ना
तेलच शंभरला नाही देत.
बघू शकता.
बघू आता शंभर आयफोन
अजय गेलाय आयफोन घ्यायला. शंभरला देत असेल तर
शंभरला द्या नाही.
बात चालू आहे.
हे शंभर बरोबर आहे ना?
मग काय
अक्षत काय फक्त पेन्सिल आणि याचं आहे.
कसं
शिल्प संपलं का?
सेल खपलं का नाही, सेल टाकता बी येतं. तुम्ही खपल्यावर फेकून दिलं तर तुमची चुकी तर गाडी दुकानात भेटून जातोय. तीन चार महिने सेल चालतो. ते पाय उलट त्याला प्राईस कमी, क्वालिटी जास्त. हे असा कलर फक्त असा सिंगल कलर.
या डिलीट कराय.
बघू शकता अजय घ्यायला गेलाय आणि त्यांचे माग आहे बघायला, ते घेत आहेत. पैसे एका काही ना पण घेतात ते. काय अजय?
जास्त किंमत चांगली एक लाख वरता आहे आणि वाघ जरा कर जाता नको करी अबे थर्टीनच जाऊ थर्टीन.
आयफोन एक लाख आहे बरं. आता एटीन एटीन लॉन्च झालं. हा चला तर
चला आता दुसरीकडे जाऊ.
जाऊया पुढं, आपण भेटूया नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.